नमस्कार मंडळी, Snehal Recipe & Funमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण केसांच्या सर्व तक्रारींवर रामबाण असं हेअर ऑइल बनवणार आहोत, ते पण अगदी नॅचरल आवळ्यापासून. बघा, आवळे छान मी स्वच्छ धुवून आणि पुसून घेतले आहे. ते छान बारीक असे कट करून घ्यायचे. आता मिक्सर जारमध्ये घालायचे. आता यामध्ये कोणत्याही ब्रँडचं सरसोचं तेल चालेल. मी थोडं सरसोचं ऑइल यामध्ये घातलेलं आहे. बघा, आता हे मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. बघा, या पद्धतीने हे आवळा बारीक होतो. बघा साधारण. आता हे बाजूला ठेवायचं. लोखंडाची कढई गॅसवर ठेवायची. कढई गरम झाली की त्यामध्ये प्युअर मी कोकोनट ऑइल घेतलेलं आहे, कच्ची घाणीमधलं. तुम्ही पॅराशूट ऑइल पण वापरू शकता. आता तेल थोडं गरम झालं की हा मिक्सरमधून काढलेला आवळ्याचा किस आपल्याला यामध्ये घालायचा आहे. चमच्याने छान असा ढवळून घ्यायचा आणि मंद आचेवर हे तेल आपल्याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे. बघा, अगदी मंद गॅस ठेवलेला आहे मी, कारण हा आवळ्याचा किस जळला नाही पाहिजे, तेव्हाच आपलं तेल चांगलं तयार होईल. आता अर्धवट जेव्हा आवळ्याचा किस भाजला जातो तेव्हा त्यामध्ये 1 चमचा मेथी पावडर घालायची आहे. बघा, आणि छान असं परत ढवळून घ्यायचं आणि मंद आचेवर आणखी 10 मिनटं हे तेल शिजू द्यायचं आहे. बघा, गॅस किती कमी ठेवलेला आहे मी. चला, आता खालून किंचितसं लागायला सुरुवात झालेली आहे, म्हणून मी गॅस पटकन बंद केला, म्हणजे आपलं तेल झालेलं आहे. बघा, कलरसुद्धा बदललेला आहे. आणि रात्रभर याच लोखंडाच्या कढईमध्ये तेल ठेवायचं आहे. बघा, दुसऱ्या दिवशी किती काळपट झालेलं आहे हे. आणि आपले केस खूप छान होतात, केस गळती बंद होते, केस दाट होतात. केसांच्या सर्व तक्रारींवर हे रामबाण इलाज आहे. घरगुती आपलं, यामध्ये कोणतंही केमिकल्स वापरलेलं नाही आहे. तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला एका आठवड्यात फर्स्ट वॉशमध्येच तुम्हाला फायदा होईल. केसांना तेल लावून रात्री झोपायचं आणि सकाळी शॅम्पूने हेअर वॉश करायचा. बघा, एका याच्यातच तुम्हाला फरक जाणवेल. तुम्ही कमेंट करून मला नक्की सांगा आणि लवकर हे हेअर ऑइल घरी बनवा आणि आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा.